श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे पंच्याहत्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, संवित अंतर्यामी ज्या आकाराची झाली तोच आकार स्थूलरूप पाहून पाहून बाह्य दृष्टीला दिसू लागतो. आपले आणि दानवांचे देहही असेच आहेत. म्हणजे संवित स्वतः आमच्या रूपाने आकारयुक्त झाली आहे. जग हा आत्म्याचा स्वप्न प्रतिभास होय. ज्याप्रमाणे सूर्यकिरण म्हणजेच मृगजळ होय, त्याप्रमाणे चिदाकाश म्हणजेच बाह्य स्वरूप धारण केलेले जग होय. अशा दृष्टीने दमादी दानव आमच्याप्रमाणेच सत्य नाहीत, असत्य नाहीत, तर सत्य असत्य म्हणजे मायामय आहेत. चिदाकाश प्रबुद्ध झाले व बाह्य विषयांच्या प्राप्तीविषयी उन्मुख झाले म्हणजे त्यास दृश्य जगत असे म्हणतात. तेच चिदाकाश सुप्त झाले आणि अद्वितीय व स्वप्रकाश चिदात्म्यात स्थिर झाले म्हणजे बाह्य विषयांपासून परांगमुख झाले की त्या स्थितीला मोक्ष स्थिती असे म्हणतात. परंतु चिदाकाशाची प्रबुद्धावस्था म्हणजे जग आणि सुप्तावस्था म्हणजे मोक्ष या अवस्था देखील बोधाकरिता कल्पिल्या आहेत, त्या खऱ्या नव्हे. अज्ञ मनुष्य परमार्थ जगद रूपाने पाहतो, परंतु दृश्य जग खरे नसून त्या रूपानेही चिदाकाशच स्थित आहे. अध्यारोप दृष्टीने चिदाकाशात सर्व काही आहे, परंतु अपवाद दृष्टीने कोठेच काहीही नाही. म्हणून रामा, हे जग शांत व सद्रूप आहे असा अनुभव घेऊन शोक, भय व भेदरहित होऊन तू स्वस्थ राहा. स्फटिकात पर्वत, वृक्ष, मनुष्य यांचे प्रतिबिंब पडले तरी ते पदार्थ स्फटिकशिलेत आहेत असे म्हणता येत नाही, परंतु ते तसे दिसत असल्याने नाहीत असेही म्हणता येत नाही. त्याप्रमाणे इंद्रिय गोचर होणारे हे जग चित स्वरूपाचे प्रतिबिंब आहे हे तू ध्यानात घे. वसिष्ठ पुढे म्हणाले, यमाने सांगितल्याप्रमाणे ते दानव जेव्हा आपला पूर्वांत श्रवण करतील तेव्हा ते दुःख मुक्त होतील. काश्मीर देशातील पद्म सरोवराच्या काठी पद्म सरोवराच्या काठी डबक्यात मत्स्य योनीमध्ये अनेक जन्म घेतल्यावर तेथेच ते सारस पक्षी होतील.
कालांतराने त्यांच्या दुर्वासनांचा क्षय होऊन त्यांना सुविचार उत्पन्न होईल व ते एकमेकांची संगत सोडून दूर राहतील. त्याच राज्यात चिमणी, मशक आणि साळुंकी होऊन राहिले असताना राज्यातील महाज्ञानी नरसिंह प्रधान यांनी सांगितलेले दाम, व्याल व कट व्याख्यान ऐकताच आत्मज्ञान प्राप्त होऊन ते तिघेही मुक्त होतील. रामा, ह्या कथेप्रमाणेच हा संसार शून्य आणि मायामय असूनही भासुर आहे. संसाराचे माया ममत्व अनुभूत झालेले नसल्याने हा संसार प्राण्यांना भ्रमण करायास लाव करावयास लावतो आणि आत्म आत्मपदापासून च्युत करून अधोगतीला नेतो. राजस अहंकाराने रंजित असे चिदाकाश स्वरूपाचा त्याग न करता देहादी आकाराने भासमान होते. असत्य असून सत्य भासणाऱ्या वासनेमुळे अन्य पदार्थ हे चिद्रूपाहून भिन्न आहेत असे प्राण्यांना वाटते. परंतु जे लोक बुद्धीला आत्म्याकडे वळवून तत्त्वम असी असा अनुभव घेऊन दृश्य जगत असत्य आहे असे जाणतात तेच हा भवसागर तरून जातात. श्रुतींनी सांगितलेल्या ह्या मार्गाने गेल्यास अहित होण्याचा संभव नसून परमार्थाचा लाभ मात्र होतो. तर्कवाद्यांच्या शुष्क मतांचा अवलंब केल्याने पुरुषार्थाची हानी होते. मला हे पाहिजे व मला ते पण पाहिजे अशी धावपळ करणाऱ्याला खऱ्या अर्थाने काहीच प्राप्त होत नाही. अंतःकरणात शुद्ध सत्वाचे स्फुरण होत असणाऱ्या विरक्त पुरुषाचे पालन लोकपालच करतात. म्हणून भयंकर आपत्ती कोसळली तरी कुटील मार्गाने जाऊ नये. सत्शास्त्र आणि सत्समागम यांचा आश्रय करणाऱ्यांच्या सर्व आपत्ती क्षय पावतात. असे पुरुषच खऱ्या अर्थाने पुरुष असून इतर सारे पशुवतच होय. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.